जळगाव शहरातील नागेश्वर कॉलनी येथे मोकाट कुत्र्याने चावा घेतल्याने चार वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता घडली. अनिकेत उर्फ बॉबी सचिन गायकवाड वय चार असे मृत बालकाचे नाव असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जळगाव शहरातील महाबळ परिसरातील नागेश्वर कॉलनी येथे वास्तव्यास असलेले सामाजिक कार्यकर्ते सचिन गायकवाड यांचा मुलगा अनिकेत उर्फ बॉबी हा रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता घराच्या बाहेर अंगणात खेळत असताना त्याच्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केला. यात कुत्र्याने बॉबी याच्या गळ्यावर चावा घेऊन लचके तोडले. त्यात बॉबी हा गंभीर जखमी होऊन त्याचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी काहींनी बॉबीला कुत्र्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना देखील या कुत्र्याने चावा घेऊन जखमी केले. बॉबी याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. यावेळी कुटुंबासह नागरिकांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. दरम्यान बॉबी याच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. याबाबत वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यामुळेच हा बळी गेला असल्याचे बोलले जात आहे. आता पालिका प्रशासन काय कारवाई करते यावर शहरवासियांचे लक्ष लागून आहे.
ही घटना घडलेली आहे नागेश्वर कॉलनी स सायंकाळी साडेपाच वाजता लहान मुलगा बाहेर आ- शोध अंगणात खेळत असताना एक मोकाट कुत्र्याने त्याच्यावर लचका धरला आणि त्याच्या पा गळ्याजवळचा जो कणा असतो तिच्यावर त्यांनी द घाव घाव घातला. त्या गावामध्ये त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. माझ्या प्रशासनाला एक सांगू इच्छितो का मुकाट कुत्र्यांवर काय तुमचा प्रतिबंध आहे? शासन केव्हा जागे होईल? मोकाट कुत्र्यांविषयी काय समस्या मग काय स केव्हा निर्बंध लागेल? ज्या आज महापालिकेने कोणाला ठेका दिलेला आहे, मग ते ठेका दिलेला आहे तर त्याच्या त्या ठेका त्या ठे कुठल्या ठेकेदाराने ते कुत्रे तिकडे आण मोकाट कुत्रे आणून सोडलेले आहे, त्याबद्दल शासन केव्हा जागे होणार? आणि अशा आज त्या परिसरात कमी कमी अकरा ते बारा लोकांना त्या कुत्र्याने लचका धरलेला आहे. तिच्या त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. तर आम्ही शासनाला ज एकच सांगू इच्छितो काय मोकाट कुत्र्यांवर काय प्रतिबंध करणार?
आता मागणी काय आहे तुमची?
आम आमची मागणी एकच आहे का लहान हे जे मोकट कुत्रे आहे या मोकट कुत्र्यांना महापालिकेने त्यांच्यावर प्रतिबंध घालण्यात यावा. असे जे मोकाट कुत्रे फिरतात त्यांना त्यां जे काही मोकाट कुत्रे फिरतात, काही जे खाजगी कुत्रे फिरतात, खाजगी कुत्र्यावाल्यांना रोजभर लायसन्स आहे का नाही? त्यांना बाहेर फिरण्याचं सार्वजनिक ठिकाणाचे लायसन आहे का? मग सार्वजनिक मग जे खाजगी कुत्रे ही त्यांना तुम्ही त्यांना जसं बैलाला आपण एक हे लावतो गुटा, तो खाजगी कुत्र्यांना का बांधत नाही? ते महापालिका खाजगी कुत्र्यांची खाजगी जे कुत्रे हे त्याची तपासणी का करत नाही? त्याच्यातले खाजगी किती आहे, हा मोकाट आहे, हा खाजगी आहे का, हे पण लक्षात आलेले नाही. का कोणी मुद कोणी पाळलेला कुत्रा आहे तो पण समजलेला नाही अजूनपर्यंत. त्या कुत्र्याचं कुत्रा कुठे काय आहे? पण शासन आता आम्ही शा एकच माग इच्छितो, आम्ही साहेबांना विचारू काय मोकाट कुत्र्यांवर तुमचं काय प्रतिबंध आहे महापालिकेला?
दादा या
बा बाळाचा अनिकेत बॉबी उर्फ बॉबी सचिन गायकवाड.
अरविंद का
आम आमची मागणी ही जे का मोकट कुत्र्यांवर पायबंद घालण्यात आणि जे खाजगी कुत्रे असतील त्यांनाही, जे लोक खाजगी त्यां त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही? खाजगी कुत्रे जे पाळलेले त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही? महापालिकेने महापालिकेने एक जे खाजगी कुत्रे जे घेऊन फिरतात, जे खाजगी कुत्रे रस्त्यावर घेऊन फिरतात त्यांना जसं बैलाला आपण म्हणतो तशी बा झोपडी बा का बांधत नाही, काठी त्या का ठेवत नाही का खाजगी कुत्र्याने?
आता एक एक जीव गेला, एक जीव नंतर दुसऱ्या मुलाचा जर जीव गेला त्याच्यानंतर कोण प्रशासन, कोण याच्यामध्ये कोण वाली आहे, हा कोण जबाबदार राहील?
आता की गेला तर त्याला कोण जबाबदार राहील? प्रशासनाला कोण जबाबदार राहील? तर त्यासाठी आम्ही तुमच्या लहान बाळ गेले ज्याच्यात
आज लहान लेकरू बाहेर गेलंय, आज म्हणजे साधी गोष्ट नाही ती, म्हणले का हे
दादा, ही घटना ज्या वेळेला
हां
महापालिकाला समजायला पाहिजे.
त्यावेळेला या बाळाला सोडवण्याचा काही प्रयत्न केला का की
तुमच्या बाजूच्या चार पाच जणांनी काठी मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा प्रवाह इतका जोरात होता तो डायरेक्ट लचकेच तोडायचा. आता सुद्धा एका म म्हणजे जो एका मनुष्याचा जवान मुलाचा हात तोडण्या म्हणजे चाव हां पिसाळलेला आहे, पिसाळलेला आहे का काय का नेमका खाजगी येतो ते पण माहीत नाही.
पिसाळलेला आहे का?
तिथे कोण आणून सोडतात त्या एरियात नागेश्वर कॉलनीत? मग हा ठेका कोणाचा होता तर तिकडेच सोडतात का? का ठेका का म्हणजे जे
म्हणजे नागेश्वर कॉलनी समतानगर म्हणजे झोपडपट्टी आहे या हिशोबानं.
म्हणजे हे जे कुत्रे हे जे कुत्रे सोडतात तुम्ही तुमच्याजवळ जे
आमच्या वार्डातून कमीत कमी तीनशे ते चारशे लहान विद्यार्थी, म्हणजे अंगणवाडीपासून तर पहिली, दुसरी, तिसरी ते चौथी, कारण की आमच्या प्रभागातून तिथं तीन शाळा आहेत. त्या तिघी शाळांमध्ये ते सर्व विद्यार्थी पायी ये जा करतात आणि सर्व सर्वसाधारण तिथं हातमजुरी मोलमजुरीवाले माणसं आहेत, ते रिक्षा वगैरे लावू शकत नाही प्रत्येक बाळाला. तर कोणा लहान लहान मुलंसुद्धा एकटे जातात येतात, त्या रस्त्याने ये जा करतात, तर त्यांचा सुरक्षेचा प्रश्न पुढे अजून वाढेल. तर त्याच्यावरती प्रशासनाने काहीतरी नियोजन करावं अशी. बळीराम सोनवणे,
राजू किसन
मी शेजारी राहतो.
शेजारी.